आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे बरं का.
आणि
गळ्याचा पॅटर्न स्क्वेअर आहे.
तीनशे पर्यंत आहे, साडेतीनशे विथ वर्क अवेलेबल आहे. फिडिंग गाऊन दोनशे सत्तर पासून सुरुवात आहे, तीनशे लेस म्हणा, ही सुद्धा आपल्याकडे तीनशेलाच आहे.
ओके, वाव
कलर सुद्धा भेटून जाईल, कोणतेही पॅन्ट घ्या, सगळे तीनशे रुपयाला. साडेचारशे रेटचे आहेत, आपण आत्ता सगळे फ्लॅट तीनशे रुपयाला काढले आहे.
वाव, फ्लॅट तीनशे रुपये.
ह्याच्यात सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही
वाव, पॅटर्न वेगळा आहे आणि पॅटर्न वाईज तुम्हाला एम आर पी पण वेगळी मिळणार आहे. सातशे पासून हजार पर्यंत तुम्हाला व्हरायटी आहे. काही सर्वात पहिला लोकेशन समजून घेऊया. मनीष मार्केट, रविवार पेठ, पुणेमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला किशोर क्रिएशन. नमस्कार, आरती स्पेशल चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या मनीष मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर तुम्हाला यायचं आहे किशोर क्रिएशन. मनीष मार्केट आल्या मध्ये आल्यानंतर अवघे दोन तीन दुकानं सोडले की डाव्या बाजूचं पहिलंच दुकान आपलं आहे. इथे
आज आपण घेऊन आलेलो आहे टी शर्ट टॉप्समध्ये भरपूर व्हरायटी. हे सगळे आपले ब्रँडेड आहे, लायरा म्हणो, दुसऱ्या ओनली शी किंवा अजून व्हरायटी ऑफ ब्रँड्समध्ये बरं आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. ही लायरासारखे असे टॉप आहे, सगळे साधारण चारशे साडेचारशे रेटचे आहेत. आपण आत्ता सगळे फ्लॅट तीनशे रुपयाला काढले आहे.
वाव, फ्लॅट तीनशे रुपये.
ह्याच्यात सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहे.
वाव,
तुम्ही एम म्हणा, एल म्हणा, एक्सेल, डबल एक्सेल पर्यंत साईजेस अवेलेबल आहे.
आता स्क्रीनवर दाखवतोय ते प्रत्येक पीस मिळेलच याची गॅरंटी नाही, कारण स्टॉक लिमिटेड आहे. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, जितक्या लवकर होता येईल तितक्या लवकर यायचं आहे. ऑन एम आर पी वर तुम्हाला कोणतेही हे टी शर्ट मिळणार नाहीयेत. या टी शर्टची प्राइस आपण घेत आहोत फक्त आणि फक्त तीनशे रुपये. कलर रेंज भरपूर सुंदर आहे, सायझेस अवेलेबल आहे, पॅटर्न अवेलेबल आहे. फक्त रक्षाबंधनच्या अगोदर तुम्हाला यायचं आहे, रक्षाबंधन पर्यंतच ही ऑफर लागू पडणार आहे. सर्व अशा प्रकारचं पॅकिंग असणार आहे. काहीवर एम आर पी आहे, काही लायराचे आहेत बघा. यावर अशी चारशे रुपये एम आर पी आहे, पण आपण ही तीनशेलाच घेणार आहे. किंवा अशी याच्यावर पण आहे बघा चारशे रुपये एम आर पी, हे पण तुम्हाला तीनशेला मिळणार आहे. यावर चारशे पंचवीस रुपये एम आर पी आहे, ही पण तुम्हाला तीनशेला मिळणार आहे. अशी या बाजूला तुम्ही बघता या टी शर्टची क्वांटिटी आहे, वेगवेगळी व्हरायटी आहे, अजून भरपूर आहेत गोडाऊनमध्ये, तर लवकरात लवकर या. कोणतेही टी शर्ट ज्यांची एम आर पी साडेचारशे, पाचशे, साडेतीनशे, तीनशे सॉरी साडेतीनशे, चारशे अशी आहे, त्यांची सगळ्यांची प्राइस तुम्हाला एकच मिळणार आहे, फक्त आणि फक्त तीनशे रुपये. यानंतर आपण ह्या पॅन्ट्स बघत आहोत, यामध्ये काय ऑफर आहे?
हे आता आपले आले कॉटनचे सिगरेट पॅन्ट, ज्या जनरल सगळ्यांना लागतात त्या कुर्ती खाली.
ओके,
या पण आपल्या ती साडेतीनशे चारशे पाचशेच्या व्हरायटी असलेली सगळे फ्लॅट तीनशेला आहे आता, फ्लॅट तीनशे.
फ्लॅट तीनशे. सायझेस काय काय असणार आहे सर?
साईजेस आपल्याकडे आहे L, X L, double X L.
Okay, म्हणजे सायझेस मध्ये पण
Three X L मध्ये व्हरायटी आहे, पण लिमिटेड व्हरायटी आहे.
ओ, आणि जे काय आहेत त्या कोणत्याही घ्या, फक्त आणि फक्त वा तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
याला खाली तुम्ही बघत असाल कट दिलेला आहे, स्ट्रेचेबल आहे.
स्लाइटली स्ट्रेचेबल आहे. सर मला स्ट्रेच करून दाखवा.
स्लाइटली स्ट्रेचेबल आहे, कॉटन असल्यामुळे कम्फर्टेबल आहे.
हे बघा, म्हणजे कम्फर्टेबल फील होणार तुम्हाला असं. यामध्ये सायझेस अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्हाला बसायला त्रास नाही होणार. मोबाईल ठेवण्यासाठी तुम्हाला दोन्ही बाजूला इथे खिसे दिलेले आहेत आणि कलर रेंज पण अवेलेबल आहे, सायझेस पण अवेलेबल आहेत. अजून पुढे कोणत्या पॅटर्न?
ह्याच्यात अशी व्हरायटी सुद्धा आहे. ही डबल लेस म्हणा, ही सुद्धा आपल्याकडे तीनशेलाच आहे.
ओके, ओ
अशी साईड लेस वर्कमध्ये म्हणा, कलर सुद्धा भेटून जाईल.
वाव
कोणतेही पॅन्ट घ्या, सगळे तीनशे रुपयाला,
वा, पण लिमिटेड स्टॉक आहे बरं का.
लिमिटेड स्टॉक
त्यासाठी तुम्ही असं नाही की आता मी ही तर ऑफर रक्षाबंधन पर्यंत सांगते आहे पण अगोदर संपला तर तुम्हाला मिळणार नाही.
मिळणार.
यासाठी तुम्हाला एकच करायचंय, जेवढ्या लवकर येता येईल तेवढ्या लवकर यायचंय, कारण की स्टॉक लिमिटेड आहे. बाहेर मार्केटमध्ये या रेंजमध्ये तुम्हाला या पॅन्टी कुठेही अवेलेबल राहणार नाही. विथ साईज, कलर आणि पॅटर्नमध्ये कोणतीही पॅन्ट घ्या तुम्हाला तीनशे रुपयाला.
आता आपण घेऊन आलोय codset मध्ये व्हरायटी. codset आता भरपूर ट्रेंडिंग आहे आपल्याकडचे. प्युअर codset मध्ये आता अवेलेबल आहे.
प्युअर कॉटन आहे हे.
प्युअर कॉटन, प्युअर कॉटन मध्ये codset आता आलेले आहेत.
ओके,
ह्याच्यात पण साईज आपल्याकडे एम पासून थ्री एक्सेल पर्यंत अवेलेबल आहे.
ओ
व्हरायटी भरपूर मिळेल, सगळे वेगळे वेगळे रेंजचे येतील,
ओके, म्हणजे सगळ्याची डिझाईन्स वेगवेगळी येणार आहे यामध्ये.
डिझाईन्स वेगळी वेगळी येणार.
ओके,
ह्याला सुद्धा नाडी सुद्धा येणार, म्हणजे इलॅस्टिक आहे आणि नाडी आहे.
अच्छा, प्लस ओके
कोणाला कसं शंका असते का लूज झाली तर काय, आपल्याकडे नाडीचा ऑप्शन आहे.
ओके ओके. याचा प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा आहे आणि पॅटर्न वाईज तुम्हाला एम आर पी पण वेगळी मिळणार आहे. सातशे पासून हजार पर्यंत तुम्हाला व्हरायटी आहे. काहीची कॉन्ट्रास्ट कलर्स मध्ये असणार आहे.
आता ही कॉन्ट्रास्ट codset झाली, कॉन्ट्रास्ट पण आहे, मॅचिंग सुद्धा आहे.
ओके, बरोबर.
व्हरायटी आता भरपूर अवेलेबल आहे.
शॉर्ट मध्ये आहे, सेमी लॉंग मध्ये आहे बघा. कलर व्हेरिएशन्स, डिझाईन, सायझेस सर्व अवेलेबल आहे. आणि ट्रेंडिंग पॅटर्न आहे कॉट सेटचा. तुम्हाला ऑफिसला जाण्यासाठी जायचं असेल तर अशा वेळेस तुम्हाला हे codset यूज होतात. कॉटन असल्यामुळं अगदीच खूपच सुरेख आहे.
इथं अजरक प्रिंट मध्ये सुद्धा आलेली आहे आता नवीन
वा, अजरक प्रिंट आणि हे पण कॉन्ट्रास्ट डिझाईन मध्ये सुंदर.
कॉन्ट्रास्ट मध्ये आले.
आणि असे दादांच्या मागं तुम्ही बघत असाल हे पूर्ण पॅटर्न आहे. सातशे पासून हजार पर्यंत. सायझेस कोणकोणते असणार आहे यामध्ये?
साईज एम पासून डबल थ्री थ्री एक्सेल पर्यंत, M L X L three X L पर्यंत डबल.
थ्री एक्सेल पर्यंत. अच्छा, तर थ्री एक्सेल पर्यंतच्या मैत्रिणींना काळजी करण्याची गरज नाही. कॉटनमध्ये codset आपल्या इथं अवेलेबल आहेत. वेगवेगळी प्राइस आहे, वेगवेगळी डिझाईन आहे. आता आपण हे सगळे पॅटर्न बाहेर यूज करण्यासाठी पाहिले. काही असं असतं आपल्याला नाईट गाऊन लागतात. नाईट गाऊन मध्ये पण आपल्याकडे हंड्रेड पर्सेंट कॉटन मधली व्हरायटी असणार आहे. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. रेंज पण आपल्याकडे सर्व अवेलेबल आहेत. सगळ्या मैत्रिणींना परवडणार असे रेंज आहेत. सर, आता काही नवीन व्हरायटी आली होती तुम्ही म्हणत होता.
आता ही नवीन व्हरायटी आलेली आहे, प्युअर जयपुरी कॉटन मध्ये आहे.
ओके,
तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश असे कलर आहे. नेकवर तुम्हाला पॅच वर्किंग येणार सगळे, एकदम सुंदर असे दिसतात.
हो,
तुम्ही बाहेर सुद्धाही वापरू शकता, अशी डिझाईन झालेली आता.
आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे बरं का मैत्रिणींना.
हंड्रेड पर्सेंट जयपुरी कॉटन येणार.
हे बघ, व्हरायटी डिझाईन याच्यात भरपूर मिळून जाईल तुम्हाला.
वाव, याला पूर्ण मिरर वर्क आहे सर, एक मिनिट दाखवा.
हो,
हे बघा, ग-, गळ्याचा पॅटर्न स्क्वेअर आहे आणि इकडे पण तुम्हाला छान असं वेगळं पॅटर्न वेगळा केलाय, त्यामुळे असं घरात कोणी आलं पाहुणे मंडळी तरी असं लाजल्यासारखं फील नाही होत. सुरेख पॅटर्न आहेत हे सगळे आणि हंड्रेड पर्सेंट कॉटन आहेत. रेंज काय असणार आहे सर यांची सगळ्यांची?
रेंज हे सगळे साडेपाचशे पासून सुरुवात आहे.
ओके
साडेपाचशे पासून नऊशे रुपये पर्यंतची रेंज आहे.
ओके.
आठशे नऊशे पर्यंत सगळे प्युअर कॉटन येणार.
आणि सुतासोबतच यांची जी डिझाईन आहे, पॅटर्न आहे, त्यामुळे यांची रेंज थोडीशी जास्त आहे. अजून आपल्याला कमी रेंजचे हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहे. त्यामध्ये पॅटर्न दाखवा.
कमी रेंजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आता हे बघा, हे तीनशे पर्यंतचे आहे, साडेतीनशे पर्यंत आहे, साडेतीनशे विथ वर्क अवेलेबल आहे.
ओके,
हे बघ, कलर्स पण आता सगळे फ्रेश आले, एकदम सुरेख दिसणार अशी प्रिंट्स आहेत सगळी.
वाव. आणि हे पण आहे, तेव्हा पण तुम्हाला वर्क वगैरे दिलंय, फक्त रेंज कमी, हंड्रेड पर्सेंट कॉटनच आहेत, फार फॅन्सी काही केलेलं नाहीये, तरी सुद्धा आपल्याला इथं खिसा सुद्धा अवेलेबल राहणार आहे. स्वस्त आणि मस्त व्हरायटीमध्ये पण आहे, साईज वगैरे तुम्हाला अगदी बरोबर बसणार आहे. यामध्ये आता तुम्हाला ही ए लाईन म्हणतो ना आपण सर, आता तुम्हाला जर असं चुनीची हवी असेल, पुढं प्लेट्स हवे असतील तर त्यामध्ये पण
हो, एल आहे. सुनीची सुद्धा अवेलेबल आहे, सुनीची सुद्धा भेटून जाईल. हे आता आपल्याकडे फिडिंगमध्ये अवेलेबल आहे.
ओके, ज्या न्यूली मदर्स ते पण हंड्रेड पर्सेंट कॉटन, म्हणजे बेबीला आणि मम्माला काही त्रास होणार नाहीये.
फिडिंगमध्ये ज्यांना लागतात चेन सकट. हो,
क्वालिटी बेस्ट आहे आणि कलर रेंज भरपूर आहे. तुम्हाला फ्रेश हवे तर फ्रेश, डार्क हवे तर डार्क. रेंज काय असणार आहे फिडिंग गाऊन मध्ये?
फिडिंग गाऊन दोनशे सत्तर पासून सुरुवात आहे, तीनशे साडेतीनशे पर्यंत आहे कॉटनमध्ये.
ओके ओके
भारी पाहिजे तर अजून हेवी रेंज सुद्धाही अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओ आणि अल्फाईनवाल्या मैत्रिणींसाठी
आणि आता अल्फाईनमध्ये पण अवेलेबल आहे. तुम्ही ए लाईन म्हणा, वर्कमध्ये म्हणा की चूनवाले म्हणा, सगळे आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, यामध्ये काय रेंज येते आपल्याकडे अल्फाईनमध्ये?
यामध्ये साडेपाचशे पासून घेऊन हजार पंधराशे पर्यंतचे अल्फाईनचे fancy to fancy night gown available.
आणि यासोबतच अजून भरपूर व्हरायटी ते एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं काही शक्य नाही, यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, जितक्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर आपल्या शॉपला भेट द्यायची, ऑफरचा फायदा घ्यायचा आणि नवीन खरेदी सुद्धा तुम्हाला हवी तशी करता येणार आहे.